रामकृष्ण हरी मंडळी, मी धनश्री काळे. कसे आहात? आज आपण काय करूया की रिटायरमेंट विषयी थोडी माहिती पाहूया की पहा, अ, भारताची आपली एकशे पन्नास करोडची जनता आहे, आपली एकशे पन्नास करोडची पॉप्युलेशन आहे आणि डेटा सांगतो की साधारण सहा ते सात टक्के लोक जे आहेत ते फक्त गव्हर्नमेंट जॉबमध्ये आहेत. म्हणजे त्यांना कुठे ना कुठेतरी त्यांचं रिटायरमेंट प्लॅनिंग समूह गव्हर्नमेंटकडनं होणार आहे कन्फर्म. परंतु बाकीचे जे जन त्यातही एक ते दोन टक्के जे हाय म्हणजे very high high net worth individuals म्हणजे गर्भश्रीमंत लोक आपल्या भाषेमध्ये, तर त्यांनीही त्यांची अ, व्यवस्थित सोय करून ठेवलेली आहे. त्यांच्या पुढे शंभर पिढ्या का होईना म्हटलं तरी अगदी अ, खोटं नाही, तर त्यांनी अ, म्हणजे एवढा पैसा त्यांच्या बिझनेस असं त्यांनीही कष्ट केलेले आहे, तर त्या त्या बिझनेसच्या मार्गातून त्यांनी उभा करून ठेवलेला आहे. पण आ, प्रश्न येतो आपल्यासारखे जे मध्यमवर्गीय लोक आहेत त्यांचा, तर आपण गरज आहे की आपण वेळे वेळी जागं होणं आणि आपला हा जो रिटायरमेंट प्लॅनिंग जे आहे ते करून घेणं. मी एक रिपोर्ट पाहत होते, आयरिस रिपोर्ट म्हणतात याला, मॅक्स लाईफ तर्फे हा पब्लिश केला जातो, इंडियाचं रिटायरमेंट इंडेक्स स्टडी म्हणून फोर पॉईंट झिरो हा स्टडी आहे. तर हा सांगतो की फोर्टी सेवन म्हणजे अ, अ, भारतामध्ये रिटायरमेंटचं जे अवेअरनेस आहे, रिटायरमेंट प्रिपेअर्डनेसचा, तो थोडा वाढत चाललेला आहे. म्हणजे जो मागील वर्षी सत्तेचाळीस टक्के होता तो आता एकोणपन्नास टक्के झालेला. तर आशा करते तुम्ही देखील ह्या एकोणपन्नास टक्के मधले तुम्ही एक जण असाल आणि नसाल तर नक्की हा व्हिडिओ पहा, पुढचाही व्हिडिओ पहा, खूप महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन आपण याच्यामध्ये देणार आहोत. तर कसं आहे मंडळी, ह्या हा तर मंडळी याच्यामधला डेटा काय सांगतो की साधारणतः याच्यामध्ये खूप काही महत्त्वाचे मी हायलाइट पॉईंट सांगते तुम्हाला की नव्याण्णव म्हणजे अ, पन्नास जे आज लोक पन्नास प्लस एजमध्ये आहेत त्याच्यामधील त्र्याण्णव टक्के लोकांना असं वाटतं की अ, आम्ही लवकर सेव्हिंग करायला सुरू पाहिजे सुरू करायला पाहिजे होतं. They regret they regret for not starting their saving earlier. Okay, दुसरा डेटा असं सांगतो की फिफ्टी सेव्हन पर्सेंट जे लोक जे आहेत त्यांना असं वाटतं की पुढच्या त्यांनी जे काही रिटायरमेंटचा फंड जमा केलेला आहे तो पुढच्या दहा वर्षात संपून जाईल. They don't know की त्यांना माहित नाही की त्यांचा हा रिटायरमेंट किती किती दिवस चालणार आहे. ओके, म्हणजे त्यांना टार्गेट माहित नाहीये. Ninety seven ninety three percent लोकांना पॉवर ऑफ कंपाऊंडिंग माहित नाहीये, याचा अर्थ असा आपण म्हणू शकतो. ओके, याच्यामध्ये पुढचा डेटा जो आहे तो असं सांगतो की महिला महिला ह्या आता विशेष जागरूक झा- झालेल्या आहेत पुरुषांपेक्षाही आणि अडुसष्ट टक्के महिलांनी सुरू केलेलं आहे त्यांचं रिटायरमेंट प्लॅनिंग करायला. सो ही खूप चांगली गोष्ट आहे की आपल्यामध्ये आपल्या इथे महिला देखील आज पुरुषांबरोबर खांद्याला खांद्याला लावून उभ्या आहेत आणि अ, त्याही याच्या रिटायरमेंट प्लॅनिंग या अ, अ, जो सब्जेक्ट आहे त्याच्यामध्ये जागरूक झालेल्या आहेत. ओके, त्याच्यानंतर पुढचा डेटा जो आहे तो असं सांगतो आपल्याला याच्यामध्ये की थर्टी वन पर्सेंट जे आहेत त्यांना अजूनही रिटायरमेंट कॉर्पस विषयी त्यांना व्यवस्थित खात्री नाहीये की त्यांना किती हवं आहे, त्यांना किती अमाऊंट लागतं, म्हणजे अगेन त्यांना टार्गेट माहित नाहीये याविषयी. आणि पुढचा पुढचा जो डेटा आहे तो आपल्याला असं सांगतो याच्यामध्ये की लाईफ इन्शुरन्स म्हणजे अ, लोक कशा कुठल्या कुठल्या साधनांवर डिपेंड करतात की विशेष जी काही आपली रिटायरमेंट किती आहे ती उभी करण्यासाठी कोणत्या कोणत्या वेगवेगळ्या साधनांवर ते डिप- अ, अवलंबून आहे. तर लाईफ इन्शुरन्स याच्यात सगळ्या म्हणजे एन्डोमेंट प्लॅन भरभर एल I C K plan बेचे ऍक्च्युली मध्ये. तर लाईफ इन्शुरन्स म्हणजे एन्डोमेंट प्लॅनमध्ये लोक विशेष अ, त्यांचा विश्वास आहे आणि त्याच्यामध्ये लाईफ इन्शुरन्स म्हणजे शेवटी मी it is not term plan बरं का मंडळी, तर लाईफ इन्शुरन्स म्हणजे एन्डोमेंट प्लॅन जे दिले जातात तर त्याच्यावर लोकांचा विशेष विश्वास विश्वास आहे कारण तो थोडा लॉंग टर्ममध्ये चालतो. त्याच्यानंतर बँक एफ डी आर D आहे. अ, त्याच्यानंतर health insurance health insurance again it is not part of retirement kitty मी म्हणेल, कारण हेल्थ इन्शुरन्स जर असेल तर रिटायरमेंट किटी तुमची सेफ राहील, हेही तितकंच महत्वाचं लक्षात घ्या.
आणि त्याच्यानंतर चौथं, आता म्युच्युअल फंड एस I P मध्ये देखील अवेअरनेस वाढत आहे आणि एनपीएस एनपीएस जो आपला नॅशनल पेन्शन स्कीम आहे नॅशनल, तर त्याच्यामध्येही लोकांचा अवेअरनेस वाढत चाललेला आहे. त्याच्यामध्ये लोक ओनरशिप घेत चाललेले आहेत. तर इथे आहे की एक अवेअरनेस आहे आणि ओनरशिप, जसं की लाईफ इन्शुरन्स आणि अवेअरनेस सगळ्यांना माहिती तर सगळ्यांना आहे, पण केले किती, घेतले किती, तर हा डिफरन्स इथे सांगतो. तर अशा पद्धतीने आपण जसं पाहिलं की रिटायरमेंट प्लॅनिंग हे महत्वाचं आहे आणि हा डेटा काय सांगतो तर भारतामधलं जे काही ओव्हरऑल रिटायरमेंट प्लॅनिंग लोकांनी कशा पद्धतीने करतायत तर हा याची ही इन्फॉर्मेशन आहे. तर आपल्याला हे रिटायरमेंट प्लॅनिंग कसं करायचंय ती त्याची माहिती घेणं आपण गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी मी पुढचा व्हिडिओ बनवणार आहे की माझं टार्गेट काय आहे, मला किती सेव्हिंग केलं पाहिजे, मला किती वर्ष गरजेचं आहे सेव्हिंग करणं. तर याची माहिती घेण्यासाठी पुढच्या भागात नक्की कनेक्टेड व्हा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. धन्यवाद.